मुदखेड शहरांसाठी, मुदखेड शहरांसाठी काय असं बसून जमणार नाही, आता उभं राहा जरा. वातावरण जरा पंधरा ऑगस्ट वरनं जरा गोकुळ अष्टमीकडे आणूया. सर्वात प्रथम इकडे आयोजक आपले अमोल आबादार सरकार, ज्ञानेश्वर भाऊ मित्र मंडळ आणि तसेच श्री हनुमान चालीसा समिती व्यासपीठावर उपस्थित सर्वच राम दोन्ही माझे राम भाऊ आणि इकडे मुदखेड शहराची पब्लिक काय म्हणते, मुदखेड वाटायला पाहिजे की नाही जन्माष्टमीचा उत्सव आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम दादा आपण घेतला. हर्षुताई इथे सुद्धा आलेले आहेत, त्यांचे मी मनापासून स्वागत करते. आपण सर्वांनी इथे आलात. सगळे जे मंडळ आहेत, जे थर लावतायत, ते आपल्याला एक प्रतीक समजून आपण त्याच्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे. राम दादा जसे बोलले की एकावर एक आपण चढून एक लक्ष भेदतो, एकत्र येऊन आपल्याला एक लक्ष भेदायचंय. त्यामुळे मुदखेड शहर असेल, अर्धापूर असेल, भोकर असेल, नांदेड जिल्हा असेल, एकत्र येऊन आपल्याला कुठलीही ताकद कमी करणार नाही. आपण सर्व जर एकत्र आलो तर आपल्याला कोणी मात देणार नाही. नांदेड शहर म्हणजे काय? नांदेड शहर म्हणजे कोणाचं नाव येतं पहिले? कोणाचं नाव येतं नांदेड शहर म्हणलं तर? नांदेड जिल्हा म्हणलं तर? मुदखेड शहर म्हणलं तर कोणाचं नाव येतं? अमोल दादाचं नाव येतं. अमोल दादांना मी अभिवादन करते, तिघांना मी अभिवादन करते आणि इकडे आपण सर्व आलात त्याच्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते. मला इथे बोलवलात त्यामुळे मला सुद्धा इकडे आपल्याला सर्वांचे आभार मानायचे. आपण शेवटला एक घोषणा दिली, दिली की नाही? जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव, हर हर महादेव. आपण सर्व जर एकत्र राहिलो तर पुढे कुठेतरी जाऊ. त्यामुळे मुदखेड शहर, मुदखेड तालुका, अर्धापूर असेल किंवा भोकर असेल, आपण सर्वांची एकत्रित ताकद ही आपण नांदेड जिल्ह्याला दाखवलेलीच आहे. कारण आपण सर्वांनी मला आशीर्वाद देऊन पन्नास हजार पाचशे एकावन्न मतांनी जिंकून आणलं. नांदेड जिल्ह्यात सर्वात प्रथम आपल्याला मला मिळवून आणलं. त्यामुळे मनापासून कितीही आभार मानले तरी कमीच असेल. असाच आशीर्वाद माझ्यावर आणि आमच्या कुटुंबावर नेहमी राहू द्या.
आम्ही तत्पर आहोत, आपल्या सेवेत नेहमी हजर आहोत. शेतकरी असतील, युवक असतील, इकडे माझे माय माऊली आहेत, सर्वांना मी नमस्कार करते, नतमस्तक होते. आणि ह्याच ठिकाणी मला आठवण आहे, शेवटची सभा झालेली, अशोकराव चव्हाण साहेब आणि आम्ही दोघं इकडे आमचा माथा टेकून आपल्या सर्वांनी आमची लाज राखली. त्यामुळे आपल्या सर्वांचं एकच मनापासून आभार आणि मुदखेड शहरांसाठी एकच सर्वांचे मनापासून आभार. गोकुळ अष्टमीचे आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. माझे दोन शब्द इकडे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.